अ, शासनाने पुन्हा राजकीय म, मंडळीने आणि शासनाने एक षडयंत्र करून निवडणुकीच्या व्यस्ततेत आचारसंहिता असताना कुठल्याही प्रकारचं इथं शासकीय काम केलं नाही, पण आणेवारीसुद्धा त्यांनी आणेवारीचं काम बरोबर त्यांनी पद्धतशीरपणे आणेवारी लावली आणि शेतकऱ्यासोबत पुन्हा त्यांनी अ, धोका केला. त्यामुळे आता शेतकऱ्याच्या मध्ये असंतोष आहे आणि त्याचा आता उत्तर आम्ही त्यांना आ- आठ दिवसात त्यांनी जर आम्हाला पूर्ण माहिती दिली नाही, त्यांना आंदोलनाच्या माध्यमातून आता आम्ही त्यांना उत्तर देऊ. निवेदन देण्याकरता आलो होतो तहसीलदार साहेबांना. अ, यावर्षी जे अतिवृष्टी झाली किंवा संततधार पाऊस झाला, त्यामुळे सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसान झालं आणि इतकं होऊनसुद्धा काही लोकांनी सोयाबीन सोंगलंसुद्धा नाही, त्याच्यावर रोटावेटर फिरवल्या गेल्या, मार्केटमध्ये नेलं तर त्याला भाव मिळाला नाही, एकरी एक किंवा दोनच्या वरती उत्पन्न झालं नाही. इतकी अशी परिस्थिती असतानासुद्धा महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कुठलाही पंचनामा, कुठलीही शहानिशा न करता आणेवारी चौपन्न टक्क्यापर्यंत लावली. त्यामुळे आता श- शेतकऱ्याला विमा किंवा इतर आर्थिक अर्थसहाय्य मिळणं कठीण झालेलं आहे. त्याबद्दल आता आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरता आलो होतो, पण निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळे ते आम्हाला भेटू शकले नाही आणि तहसीलमध्ये दुसरे कुणीही उपस्थित नव्हते. त्यामुळे आता त्यांना आठ दिवसाची आम्ही वेळ दिलेली आहे. त्याच्यात सुधारणा त्यांनी जर केली आणेवारी आणि त्यांनी जर शासनाकडे शेतकऱ्याच्या मदतीसाठी पाठपुरावा केला तर ठीक, नाहीतर आम्ही प्रहारतर्फे इथं तीव्र आंदोलन करू.